सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यात एक खामगाव या ठिकाणी बौद्ध तरुणावर मारहाण केली. तो तरुण रात्री हॉटेलमधून काम करून घरी निघाला होता. त्याला तिथल्या गोरक्षक दलाने पकडलं. त्याने त्याला एवढं बेदम मारलं, एवढं बेदम मारलं, अक्षरशः त्याला उघडं करून नग्न करून मारलं. तो म्हणत होता, "अरे बाळा हो, अरे बाबा हो, मी चोर नाहीये, मी गाय चोरत नाहीये." तरी त्याला त्यांनी सांगितलं, "मी बौद्ध समाजाचा माणूस आहे, मी बौद्ध समाजाचा आहे, मी रोहन पाटणकर आहे, मी बौद्ध समाजाचा आहे." तरी त्या गोरक्षक दलाचे काही असेल भडवे, त्यांनी त्या हरामखोरांनी आमच्या समाजातल्या पोरावर मारहाण केली. तिकडून पेट्रोलियमची गाडी आली, त्यावेळेस त्या पोराचा जीव वाचला. पोलिसासमोर मारत होते. एवढी दहशत या हरामखोरांची की आमच्या समाजाच्या पोराला मारलं. अरे, जनावरासाठी मारता? जनावरावर तुमचं एवढं प्रेम आहे तर तुमच्या घरी नेऊन बांधा त्यांच्या ते गाई, म्हशी, ढोरं तुमच्या घरी नेऊन बांधा ना. रात्रीचं काय मारता माणसाला आमच्या? हा सरकार चुप का बसलं यावर? महाराष्ट्र शासनातले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर बोललं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहायचं तर बाबासाहेबाच्या पोरांच्या अंगावर हात नाही टाकायचा, लक्षात घ्या. तुम्ही हात टाकला हे चांगलं नाही केलं. एकटं पाहून त्याला मारलं का? या इकडं औरंगाबादमध्ये आणि मारा आम्हाला, तेव्हा सांगू आम्ही तुम्हाला. मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. ही दादागिरी नाही चालणार. निषेध आहे, निषेध आहे. या घटनेचा जाहीर निषेध आहे. पोलिसाची हुकुमशाही चालणार नाही. देवेंद्र फडणवीस, याचा उत्तर द्या. डॉक्टर बाबा साहब का ये देश है, यहाँ पे दादागिरी नहीं चलेगी. बाबा साहब का देश है, यहाँ गुंडागिरी नहीं चलेगी. ये बाबा साहब का देश है, यहाँ पे तानाशाही नहीं चलेगी. मी पुन्हा समाजाला विनंती करतोय, हे जाणून बुजून आपल्याला मारण्याचे प्रयत्न करता. अरे, एकत्र या. हजार वेळा सांगतोय, एकत्र या, एकत्र या, एकत्र या. आपले आमदार, खासदार आपल्या समाजाचे निवडून द्या ना. ही बातमी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली तरी कोणी तिथं नाहीये. दीपक केदार साहेब तिथं गेले आणि तिथले प्रशासन, तलाठी, अधिकारी सगळ्यांना घाबरून टाकलं. पोलीस प्रशासन भयभीत झालं आणि असं ऐकण्यात आलं की जे आरोपी आहे त्यांना लगेच सजा, त्यांना लगेच जामीन झाली आणि ते सुटके झाले. त्यामध्ये एक तरुण जो गोरक्षा दलाचा कोण भाडखाऊ, तो तर काही दिवसापासून जेलमध्ये होता. त्या भाडखावांचे नाव आहे रोहित पुरिया, गब्बू गुजरवाल आणि प्रशांत संगोल. तिच्यातला तर एक आरोपी आहे, त्याच्यावर गुन्हेगाराचं क्षेत्र आहे त्याचं. अरे भाडीभाऊ, एकटं पाहून काय मारता? या इकडे औरंगाबादच्या पटांगणामध्ये मारून दाखवा आम्हाला. भडीभाऊ, एकटं पाहून काय मारता आमच्या माणसाला? तुमच्या गांडीत दम येतं, या इथं आणि आम्हाला मारून दाखवा. तेव्हा म्हणून तुम्ही तुमच्या मायचं दूध पिलं. जय भीम.